नमस्कार मंडळी, तर उद्या आहे पंधरा ऑगस्ट आणि पंधरा ऑगस्ट म्हणजेच स्वातंत्र्य दिवस. तर भारताला जसं स्वातंत्र्य मिळालेलं आहे तसंच आपल्या शेतकऱ्याला सुद्धा एक स्वातंत्र्य मिळालं पाहिजे. आणि जसा पंधरा ऑगस्ट भारतीय स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा केला जातो तर तसाच आपल्या शेतकऱ्यांचा सुद्धा एक शेतकरी स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा केला पाहिजे. आणि शेतकरी स्वातंत्र्य कधी होईल तर ज्यावेळेस त्याच्या पिकाचा हा भाव तो तो त्याला ठरव ठरवण्याचा अधिकार येईल त्याच वेळेस आपला शेतकरी जो आहे तो स्वतंत्र होईल. आणि असा पण एक दिवस येईल की भारतीय स शेतकरी स्वातंत्र्य दिवस. काय वाटतं मंडळी, तर नक्कीच कमेंट करून सांगा. नमस्कार मंडळी, तर उद्या आहे पंधरा ऑगस्ट आणि पंधरा ऑगस्ट म्हणजेच स्वातंत्र्य दिवस. तर भारताला जसं स्वातंत्र्य मिळालेलं आहे तसंच आपल्या शेतकऱ्याला सुद्धा एक स्वातंत्र्य मिळालं पाहिजे. आणि जसा पंधरा ऑगस्ट भारतीय स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा केला जातो तर तसाच आपल्या शेतकऱ्यांचा सुद्धा एक शेतकरी स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा केला पाहिजे. आणि शेतकरी स्वातंत्र्य कधी होईल तर ज्यावेळेस त्याच्या पिकाचा हा भाव तो तो त्याला ठरव ठरवण्याचा अधिकार येईल त्याच वेळेस आपला शेतकरी जो आहे तो स्वतंत्र होईल. आणि असा पण एक दिवस येईल की भारतीय स शेतकरी स्वातंत्र्य दिवस. काय वाटतं मंडळी, तर नक्कीच कमेंट करून सांगा.